अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा 23 सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालयासमोर हजारो अंगणवाडी कर्मचारी करणार उपोषण. त्याचप्रमाणे शासनाने दखल न घेतल्यास 25 सप्टेंबर रोजी 2 लाख अंगणवाडी कर्मचारी जेल भरो करणार आहेत आणि म्हणून यासाठी या जेल भरो आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं असे आवाहन आयटकच्या वतीनं करण्यात येत आहे.
ये ना
प्रामुख्यानं महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी प्रामुख्यानं मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि दरमहा पेन्शन ह्या तीन मागण्या अत्यंत महत्त्वाच्या मान्य केलेल्या होत्या, परंतु त्याचा अजूनही शासन निर्णय न काढल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला आहे. तो असंतोष मुंबईच्या रस्त्यावरती दिसेल हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आज या वर्धा जिल्ह्यामध्ये आज ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या ठिकाणी प्रामुख्यानं वर्धा जिल्ह्यातील 1000 अंगणवाडी कर्मचारी या आंदोलनामध्ये जाणार आहेत आणि म्हणून याच्या तयारीसाठी म्हणून ही बैठक होती. सरकारने तात्काळ याकडे लक्ष द्यावं आणि जे मंजूर केलेले मागण्या आहेत ते तात्काळ त्याचा GR काढावा असे आवाहन या ठिकाणी आयटकच्या वतीने करण्यात येत आहे.